मी मिलिटरी मधून बोलतो, सूट शिवून घ्यायचा आहे, तुम्हाला शिलाईचे पैसे पाठवितो असे अज्ञाताने फोनवर सांगून माहिती फॉलो करताच फिर्यादीच्या खात्यातून चक्क 3,95,000 रुपये गायब झाले. आपली ऑनलाईन फसवणूक झाल्याचे कळताच फिर्यादीने तात्काळ सायबर पोलीस स्टेशन गाठले. यामध्ये पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात सायबर गुन्ह्याअंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत.
सध्या सर्वत्र ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत आहेत. अनेकांना अनेक मोबाईलधारक अज्ञात मोबाईल क्रमांकावरून फोन करीत आहेत, तर अनेक भूलथापा देत आहे आणि अशा खोट्या बतावणीला अनेक जण बळी पडत असल्याने अनेकांची ऑनलाईन फसवणूक होत आहे. मात्र अशा अनोळखी मोबाईल नंबरपासून सावध होणे आता अति गरजेचे झाले आहे. कोणत्याही अनोळखी लिंकला फॉलो करणे म्हणजेच आपल्यावर पश्चातापाची वेळ येणे होय. अशीच फसवणूक सातुर्णा येथील गावंडे लेआउट राहणारे फिर्यादी धीरेन कांतीलाल गाला यांची झाली. फिर्यादींना अज्ञात आरोपीने फोनद्वारे संपर्क करून मी मिलिटरीमधून बोलतोय असे सांगून सूट शिवून घ्यायचं आहे. फिर्यादीला शिलाईचे पैसे पाठवण्याच्या नावाने इन्स्ट्रक्शन फॉलो करायला सांगितले. त्यात फिर्यादीने त्याच्यावर विश्वास करून माहिती फॉलो केली. काहीच वेळात फिर्यादीचे एकूण 3,95,000 रुपये खात्यातून गायब झालेत. आपली आर्थिक फसवणूक केल्याची माहिती होताच फिर्यादीने 30 ऑगस्ट रोजी सायबर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणात अज्ञात विरोधात कलम 318 BNS सह कलम 66 माहिती तंत्रज्ञान कायदा कलम 420, 419 सह कलम 66C, 66D माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केलेत.